भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता. त्या विचारांचे न्यारेच टोक आज आपल्याला दिसले असते. सुरुवातीला मला वाटायचं की आरक्षण म्हणजे फुकट वाटली जाणारे खैरात आहे. जर बाबासाहेब नसते, महात्मा फुले नसते, शाहू महाराज नसते, तर इथल्या महिला असतील, ज्यांना की महिलांना कधी शिक्षणाचा अधिकार नव्हता, उमरा ओलांडायचा अधिकार नव्हता, त्या महिलांना माणसात आणण्याचं किंवा मग वंचित समूहाला माणसात आणण्याचं किंवा मग एकूणच विरुद्ध दिशेने पाहिलं गेलं तर उच्चवर्णीय असतील आणि पुरुष असतील यांना मानवी दृष्टिकोन देण्यासाठी या अंगानं बाबासाहेबांना मी थँक्यूच म्हणलं पाहिजे. मी आंबेडकरी विचाराला केवळ आंबेडकरी विचारापुरता मर्यादित ठेवणार नाही, की आंबेडकरी विचाराला मी मानवी दृष्टिकोनातनं कसं तो अधिक महत्त्वाचा आहे की मानवाला, माणसाला माणूस म्हणण्यापर्यंत आपण कसं पोचू शकतो, तर आंबेडकरी विचार हा त्याच्या त्याच्यातील एक महत्त्वाचा धागा आहे असं मला वाटतं. पुस्तकाच्या माध्यमातून समाज जागृत करायचं एक मिशन घेऊन आम्ही गेली बरेच दिवस झालं काम करतोय. बाबासाहेब कधी भेटले किंवा बाबासाहेब माझ्या आयुष्यात कसे आले याचा संदर्भ शोधताना मला मा मागे गेल्यानंतर असं वळून पाहिल्यानंतर असं वाटतं की मी एका संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. तिथे मला गुलामगिरी नावाचं पुस्तक मिळालं. गुलामगिरी नावाचं पुस्तक आणि त्या पुस्तकातील एकूण विचार आणि त्या व्याख्यात्याने दिलेलं व्याख्यान या एकूण अनुषंगाने मी गुलामगिरी पुस्तक नंतर पूर्ण वाचलं. त्याच्यानंतर मला समजलं की यार आपण एका विशिष्ट उच्चवर्णीय जातीतनं, मराठा जातीतनं आलं आलो आहोत आणि त्या प्रश्नांकडे आपण कधी आस्थेनं पाहिलंच नाही. आणि मग गुलामगिरी पुस्तक वाचल्यानंतर बाबासाहेब असतील, वंचित समुदाय असेल इथला, एकूणच या समुदायाबद्दल माझ्या मनात आस्था तयार झाली. आणि त्यानंतर मग माझ्या हाती एका अशाच कार्यक्रमानिमित्त शूद्रपूर्वी कोण होते एक पुस्तक माझ्या हाती लागलं. शूद्रपूर्वी कोण या पुस्तकाचा परिणाम वाचल्यानंतर असा परिणाम झाला की मला एकूणच शोषित वंचित घटकांबद्दल खूपच आस्था निर्माण झाली. आणि त्यानंतर मी या एकूण प्रवाहाकडं आणि समुदायाकडं मी मानवी दृष्टिकोनातनं बघायला लागलो. या एकूण प्रवासात मग मी शूद्रपूर्वी कोण होते पुस्तक वाचल्यानंतर त्याच्यामध्ये आस्था निर्माण झाली. त्यानंतर मग वेगवेगळ्या कार्यक्रमांना मी जाऊ लागलो, वेगवेगळ्या या घटकांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ लागलो. त्या सहभागानंतर होऊ लागल्यानंतर मी एका आंदोलनात सहभागी झालो होतो. त्यामध्ये वेगवेगळ्या मागण्या असायच्या. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यानंतर जसे की शेत शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, वंचित घटकांचे प्रश्न असतील, यांच्या एकूण झालेल्या शोषणाबद्दल असेल, वंचित घटक असतील यांचे शोषण असेल, याबद्दल आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं करायचो.
त्यानिमित्ताने सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, बंधुता या मूल्यांशी मी जोडला जात होतो आणि बाबासाहेबांनी ही मूल्य आयुष्यभर जपली आणि त्यासाठी सतत ते प्रयत्न प्रयत्नवत राहिले. या सो सगळ्या गोष्टी चालू असताना मीही सर्वसाधारण घटकाप्रमाणेच आरक्षण असेल किंवा हे असेल, हे एक टिपिकल पद्धतीनं त्याकडे बघणारा होतो. जेव्हा मी या सगळ्या गोष्टींशी जोडला गेलो त्यावेळेस आरक्षणाच्या बाबतीत अधिक तपशील मला कळत गेले. आरक्षणाच्या अनुषंगानं आरक्षण का आलं, ते कुठून आलं, कसं आलं आणि काय त्या प्रोसेसचा भाग होता, या सगळ्या सर्वांच्या याच्याशी जोडला गेलो. सुरुवातीला मला वाटायचं की आरक्षण म्हणजे फुकट वाटली जाणारे खैरात आहे, त्याच्या माध्यमातनं आपल्या गुणवत्तेवरती परिणाम होतो आणि एकूणच समाज आता त्या गुणवत्तेचा परिणाम होऊन चुकीची लोकं तिथे निवडली जातात आणि बाकीच्यांवरती गुणवत्ता असलेल्या लोकांवरती अन्याय होतो. पण या प्रोसेसमध्ये आल्यानंतर, प्रो फुले शाहू आंबेडकरी विचारांकडे आल्यानंतर मला समजायला लागलं की आरक्षण कुठून आलं. गेली पाच हजार वर्ष झाली जा जो समाज एक प्रोसेसमध्ये येण्यापासून दुरावला गेला होता किंवा मग एक निर्णय प्रक्रियेतनं येण्यामध्ये येण्यापासून दुरावला गेला होता. त्या अनुषंगाने शाहू महाराजाला सु महाराजांनी सुरुवातीला एकोणीसशे दोन साली आरक्षणाचा कायदा आपल्या स्वतःच्या राज्यात आणला आणि आरक्षण आणि एकूण मी सतत वाचत गेलो, एकूण इथल्या जाती जाती व्यवस्था आणि याचे आकलन करत गेलो की एका ठराविक घटकांनी आणि इथल्या समुदायानेच सतत प्रतिनिधित्व असेल किंवा वर्चस्व ठेवण्याच्या बाबतीतलं सगळं हे असेल ते एका ठराविक समुदायाकडेच होतं. आणि याच्या विरोधात पहिली ठिणगी पेटली गेली ती महात्मा फुलेंच्या माध्यमातून. त्यांनी इथल्या शोषित वंचित घटकांबद्दलचे जे हे होते, त्यांचं मागण्या होत्या किंवा मग त्यांचा जो संघर्ष होता तो अधिक पुढच्या पिढीपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानंतर त्या त्याच्या त्याच्यातून एक सत्यशोधकी चळवळ निर्माण झाली आणि त्याच्यातून शाहू महाराजांनी तो वसा घेत आरक्षणाचा कायदा आणला आणि बाबासाहेबांनी त्याच्यात एक महत्त्वाचं योगदान दिलं की त्याचं डॉक्युमेंटरीली म्हणजे की आपल्या कायद्यात रूपांतर केलं की सर्व घटकांना एका समान पातळीवर आणण्यासाठी आरक्षण असेल की जमिनीचं समान वाटप नसणं किंवा मग एखाद्या घटकांना तिथपर्यंत येण्यासाठी काहीच संधी उपलब्ध नसणं, या या ह्या गोष्टी मला कधी म्हणजे जाणवल्याच नाहीत की अरे आप आपल्याला काही प्रिव्हिलेजेस होते, जसे की आपल्याला काही छोटी मोठी कामं असतील, आपण चांगल्याच शाळेत शिकलो, आपल्याला सुरुवातीपासूनच चांगलं शिक्षणाचं बॅकग्राऊंड मिळत गेलं आणि त्या उर उलट वंचित घटकातल्या समूहांना बाकीची सगळी कामं करत करत असेल किंवा मग कुठलीच साधनं उपलब्ध नसताना देखील शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी ते किती गरजेचं होतं. नाहीतर हा प्रवाह सतत दूरच राहिला गेला असता आणि त्यापासून एकूण या निर्णय प्रक्रियेत किंवा येण्यात त्याला खूप अडचणी आल्या असत्या. जर बाबासाहेब नसते, महात्मा फुले नसते, शाहू महाराज नसते तर इथल्या महिला असतील, ज्यांना की महिलांना कधी शिक्षणाचा अधिकार नव्हता, उमरा ओलांडायचा अधिकार नव्हता, त्या महिलांना माणसात आणण्याचं किंवा मग वंचित समूहाला माणसात आणण्याचं किंवा मग एकूणच विरुद्ध दिशेने पाहिलं गेलं तर उच्चवर्णीय असतील आणि पुरुष असतील यांना मानवी दृष्टिकोन देण्यासाठी या अंगानं बाबासाहेबांना मी थँक्यूच म्हटलं पाहिजे. बाबासाहेबांना मी thank you म्हटलं पाहिजे की मी या घटकाकडे कधी आस्थेनं देखील पाहिलं नसतं, लेकिन या परंतु या परंपरेमुळे मला समजलं की हां, अरे आपण या सगळ्या घटकांना सोबत घेऊन आपण एक मानवी प्रक्रियेत आलं पाहिजे आणि एकूण या अनुषंगानं आपण ते पुढे गेलं पाहिजे. या सर्व प्रक्रियेत आल्यानंतर मी माझ्या आयुष्यात वेगवेगळ्या व्यक्ती आल्या ज्यांच्यामुळे की मला बाबासाहेब किंवा एकूणच या फुले, शाहू, आंबेडकर आणि सत्यशोधकी परंपरेबद्दल अधिक मी त्याकडे ओढला गेलो. त्यात मुख्य योगदान असेल तर मी कॉम्रेड गोविंद पानसरे यांची ग्रेट भेट नावाची एक पूर्ण मुलाखत ऐकलेली होती. त्या मुलाखतीमध्ये कॉम्रेड गोविंद पानसरे सर्वसामान्यांचा विचार असेल, वंचित घटकांचा विचार असेल, त्यांनी त्याच्याबद्दल केलेली आंदोलनं असतील, ती ती अधिक जोमाने आणि तो विचार अधिक जोमाने सांगत होते. तो विचार मला तर्कशुद्ध पद्धतीने विचार करायला भाग पाडत होता, तो मला प्रश्न विचारायला भाग पाडत होता आणि त्या मुलाखतीनंतर मी अधिक हे होत गेलो, या सगळ्या याच्याशी कनेक्ट होतो. प्रत्यक्षात माझ्या आयुष्यात आलेल्या काही व्यक्ती होत्या की त्याच्यामुळे मी अजून या याच्याकडे ओढलं गेलो, जसं की किशोर मांदळे असतील, त्यांनी घेतलेल्या कार्यशाळा असतील. त्यानंतर माझ्या आयुष्यात आलेली एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आदरणीय संजय आवटे सर, त्यांच्या माध्यमातून देखील आंबेडकरी विचार किंवा मग गांधी, नेहरू, आंबेडकर या तिघांना जोडून देश कसा उभा राहिला, एकूणच या परंपरा कशा आलेल्या आहेत आणि देशाच्या जडणघडणीत कसं या बाबासाहेबांनी महत्त्वाचं योगदान दिलं. जसं की गांधी असतील, नेहरू असतील, हे एक उच्चवर्णीय होते आणि त्यांना मानवीकरणाच्या एकूण प्रक्रियेत आणण्यात बाबासाहेबांनी जे योगदान दिलं ते संजय आवटे सरांच्या माध्यमातून मला कळालं. आणि मग त्यानंतर अजून एक महत्त्वाची माझ्या आयुष्यातली एक व्यक्ती आहे म्हणजे ते म्हणजे न्यायमूर्ती पी बी सावंत, जे की सुरुवातीपासूनच शेतकरी कामगार पक्षाचे फुलटायमर राहिलेले आणि त्यांनी केलेला आयुष्यभरातला संघर्ष असेल, त्यांनी केलेली कष्टकऱ्यांसाठीचे आंदोलन असतील आणि त्यांनी न्याय प्रक्रियेत जे सतत एक तत्व पाळलं की सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून त्या अनुषंगाने वेगवेगळे दिलेले न्यायनिवाडे असतील, जसे की ओबीसी आरक्षण असेल यामध्ये त्यांनी दिलेला हे निर्णय असतील आणि त्यांचा एका करारी बाण्याचं उदाहरण म्हणलं तर गोध्रा हत्याकांडात दिलेले त्यांनी निकाल असतील की त्यांनी कुठल्याही पद्धतीत तटस्थता, कुठल्याही पद्धतीचं भीडभाड न बाळगता त्या काळातल्या सत्ताधीशांना ठणकावून सांगितलं आणि त्यां त्यांच्यामध्ये देखील हा करारी बाणा जो फुले, शाहू, आंबेडकर आणि बाबासाहेब यांच्या यांच्यातून आलेला असं मला मला जाणवतंय. आणि या परंपरेने एक मला असं दिलेलं आहे की माणूस अखंडपणे आपल्याला ते लढत राहावं लागणार आहे, या प्रक्रियेशी झुंजत राहावं लागणार आहे. जोपर्यंत या समाजामध्ये विषमता आहे, जोपर्यंत या समाजामध्ये भेदभाव आहेत, तोपर्यंत आपल्याला या विचाराशी एकनिष्ठ राहून आपल्याला ते पुढं जावं लागणार आहे. आणि मला असं वाटतंय की हा विचार समाजाला पुढं नेणारा आहे. हा एकूणच सर्व घटकांना सोबत, जसं की महिला असतील, वंचित घटक असतील, या घटकांना सतत सोबत घेऊन कुठलाही भेदभाव न करता तो समाजाला आणि इथून पुढच्या प्रक्रियेला पुढे नेणार आहे असं मला वाटतंय. हे एकूण सगळं सर्व चर्चा करत असताना माझं करिअर आणि एकूण याच्याबद्दल एक संभ्रमच होता आणि त्या संभ्रमात मी वेगवेगळ्या वाट धुंडाळत होतो. त्यानिमित्तानं मी या चळवळीशी जोडला गेलो होतो. या चळवळीतल्या दलित चळवळ असेल, नामदेव ढसाळ असतील, बाबुराव बागुल असतील, जवी पवार असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्या एकूण लेखका लेखकांच्या लेखनाने, स्वतः बाबासाहेब असतील, यांच्या लेखकाने प्रभावित झालेलो होतो. एकूणच हे सर्व करत असताना आपण काय मिशन म्हणून आपल्याला पुढं जायचं आहे याच्यासाठी मी वेगवेगळे प्लॅ प्लॅटफॉर्म शोधत होतो. त्या निमित्तानं माझ्या असं लक्षात आलं की आपण वेगवेगळ्या या प्रवाहांशी जोडलेलो आहोत आणि त्या प्रवाहाच्या अनुषंगानं आपण काहीतरी करिअरच्या दृष्टीने ते करावं. त्यानिमित्तानं मी या पुस्तकं आणि या सगळ्या याच्याशी संबंधित हे जोडला गेलो. सुरुवातीला मला असं सांगावं लागेल की पुस्तकं आणि हे माझं करिअर हे सुरुवातीच्या फेजमध्ये एकदम साध्या अवस्थेत होतं आणि माझा एकूण संपर्क आणि या सगळ्याचा मला पुढच्या ह्याच्यात प्रक्रियेत फायदा झाला. आणि मग आंदोलन असतील, वेगवेगळी मोर्चे असतील, हे सर्व हे सर्व साहित्यिक असतील, विचारवंत असतील, यांच्या कामांनी मी भारावून गेलो होतो. आणि पुढचा प्रवास कसा करायचा या अनुषंगानं मी एक माझा स्वतःचा प्लॅटफॉर्म निवडला. त्या माध्यमातनं जे संचित काही माझ्या माझ्यामध्ये जमा झालेलं आहे ते संचित आपण आपण आयुष्यभरासाठी आपण काय करूया, तर आपण पुस्तकाच्या माध्यमातनं समाज जागृत करायचं एक मिशन घेऊन आम्ही गेली बरेच दिवस झालं काम करतोय. जसं की आंबेडकरी प्रवाह असेल किंवा मग सत्यशोधक प्रवाह असेल, या प्रवाहातल्या वेगवेगळ्या व्यक्ती आहेत, जसं की डॉक्टर आहा साळुंके असतील, कॉम्रेड शरद पाटील असतील, नरहर कुरुंदकर असतील, जवी पवार असतील, नामदेव ढसाळ असतील, या लेखकांची पुस्तकं, त्यांनी मांडलेले विचार लोकांपर्यंत कसे गेले पाहिजेत आणि ते लोकांनी वाचले पाहिजे आणि त्यातून आपली मानवी मूल्य अधिक वृद्धिंगत करण्यासाठी सतत प्रयत्नवत राहिलं पाहिजे आणि सर्वांना सोबत घेऊन आपल्याला समाजाचा विकास कसा करता येईल या अनुषंगानं सतत विचारमंथन चालू राहिलं पाहिजे. या अनुषंगानं आम्ही गेली अनेक वर्ष झालं काम करत आहोत. आणि इथून पुढचा मानस असा राहील की पुस्तकं आणि एकूण या क्षेत्राच्या माध्यमातूनच आपण समाज प्रबोधन आणि आंबेडकरी विचार असेल, इथला मानवीकरणाचा, मी आंबेडकरी विचाराला केवळ आंबेडकरी विचारापुरता मर्यादित ठेवणार नाही की आंबेडकरी विचाराला मी मानवी दृष्टिकोनातनं कसं तो अधिक महत्त्वाचा आहे की मानवाला, माणसाला माणूस म्हणण्यापर्यंत आपण कसं पोचू शकतो, तर आंबेडकरी विचार हा त्याच्या त्याच्यातील एक महत्त्वाचा धागा आहे असं असं मला वाटतं. आणि म्हणूनच आम्ही आंबेडकरी साहित्य असेल, सद सत्यशोधकी साहित्य असेल आणि इथली एक अवैदिक परंपरा आहे, ती परंपरा पुढं आम्ही पोचवण्यासाठी सतत प्रयत्नरत राहा आहोत, राहू. आणि पुस्तकं आणि ही जरी संपर्कात आली नसती तरी पण ह्या विचाराची पेटलेली ठिणगी मी कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं लोकांमध्ये मी नेत राहिलो असतो आणि आता इथून पुढे नेत राहील. या सर्व प्रवाहांमध्ये मला असं वाटतं की वेगवेगळ्या घटकांनी याच्यात सामील होऊन या समतेच्या लढ्यात निर्धारपूर्वक उतरलं पाहिजे असं मला वाटतं. जसं की मी पुस्तक हा प्लॅटफॉर्म निवडला आहे, तसं वेगवेगळे प्लॅटफॉर्म आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या निमित्ताने प्रत्येकाने समा समाजाबद्दल, समाजाच्या वंचित घटकांबद्दल विचार करणाऱ्या लोकांना लोकांनी त्याच्यात उतरलं पाहिजे आणि हा मानवतावादी विचार घरोघरी माणसा माणसांपर्यंत नेऊन कृतिशीलतेनं अधिकतेनं पुढे न्यायला पाहिजे. आणि शेवटी एक मला असं वाटतं की एक खंत व्यक्त करावी वाटतं की भीमा, जसे वामनदादा कर्डक म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, तर तयाचे त्या विचारांचे न्यारेच टोक आज आपल्याला दिसले असते. ते आपण जरी आत्ता आपण खंत व्यक्त करत असलो तरी आपल्याला ते निर्धाराने पुढे नेऊन आपल्याला अधिक मानवतावादी जग निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्न होत राहायचे. मला एक गोष्ट जाणवते अशी की इथल्या महापुरुषांनी, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी महिलांच्या उत्थानासाठी इतके महत्त्वपूर्ण कार्य कुठलीही कुठलीही मागणी नसताना किंवा कुठलीही हे नसताना इतकं संविधानात असेल किंवा मग सावित्रीबाई फुलेंनी जे कष्ट घेतले महिलांच्या इथल्या एकूण शिक्षण आणि या सगळ्या याच्यासाठी, आज मला एक खंत अशी वाटते की राव हे सगळं एवढं घडतंय आणि या प्रक्रियेमध्ये महिला कुठं आहेत ज्या की अध्यात्म बाकी सगळ्या याच्यामध्ये का गुरफटून पडलेल्या आहेत आणि त्यांना फुले शाहू आंबेडकरबद्दल काहीच आस्था वाटत नाही, किमान आस्थेनं त्याच्या त्याच्याबद्दल बोलत देखील नाहीत. हे एक एक महत्त्वाची खंत माझ्या मनामध्ये राहून गेलेली आहे. आणि या प्रक्रियेमध्ये महिलांना कसं आणता येईल, त्या विचारांबद्दल जास्तीत जास्त जागरूकता कशी निर्माण करता येईल, इतर देशांमध्ये मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी महिलांवरती रणगाडे चालवले होते आणि भारतामध्ये फ्रॉम डे वन या लोकांनी महिलांना देखील समान मताचा अधिकार, संपत्तीमध्ये समान याचा अधिकार देऊन देखील इथल्या या घटकाला त्याबद्दल जागरूकता वाटत नाही किंवा मग त्यांना काय फरक पडतो का नाही आयुष्यात आपल्याला वाटत नाही. पण आपल्याला त्यांना या प्रक्रियेत आणण्यासाठी अधिक प्रयत्नवत राहावं लागेल, कारण ते आपल्या या गाडीचे दोन चाकांपैकी एक चाक आपलं जर अपंग राहिलं किंवा मग जे जर आपल्या सोबतच नसेल तर आपण मानवी मानवीकरणाचा लढा कसा लढणार आहोत आणि तो लढा पुढे नेण्यासाठी हा घटक आपल्यासोबत असणं अधिक महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.